नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. सर्व शेतकरी मित्रांना सूचित करण्यात येत आहे की आपली पीक पाणी हे करणं गरजेचं आहे. पीक पाणी जर आपण केली नाही तर आपल्या सातबारावर पीक नोंद येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पिकाचा जे विमा असतो काढलेला, ते विमासुद्धा येत नाही, आपल्याला अनुदान येत नाही. आपण जर पीक पाहणी केली नाही तर आपली जमीन ही पडीक गृहीत धरली जात आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकरी बंधूंना एक विनंती आहे, सर्वांनी 15 जानेच्या अगोदर सर्वांनी पीक पाणी करून घ्यायचे आहे. मी आज पीक पाणी करण्याला सुरुवात केलेली आहे. काही गटाचे पीक पाणी मी एक महिन्यापूर्वीच केलेले आहे आणि राहिलेले गटाचे आज करत आहे. सर्वांनी 15 तारखेच्या अगोदर आपली पीक पाणी करून घेण्यात यावी. आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ. नमस्कार.